नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भातला आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत संगणक प्रणालीद्वारे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे टेट परीक्षा दोन हजार पंचवीस, तर ती पद्धत आयोजित करण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. तर परीक्षेचे प्रवेशपत्र जे आहेत ते चोवीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तरी ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी अर्ज केलेला आहे तर त्यांचे ॲडमिट कार्ड जे आहेत ते त्यांच्या खात्यावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ऑफिशियल वेबसाईट जी आहे टेट संदर्भातली, तर त्याची लिंक मी आपले यूट्यूब चॅनलला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षा घेण्याचे आयोजन जे आहे सत्तावीस जू मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस आणि दोन सहा दोन हजार पंचवीस ते पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. तर परीक्षेचे प्रवेशपत्र लवकरच उमेदवाराच्या म्हणजे उपलब्ध झालेले आहेत. W W W M S E C E Pune dot in या संकेतस्थळावर जे आहे तर त्यांचे ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध झालेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेले हे टेट परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भातला महत्त्वाचा अपडेट आहे. तर ही होती टेट परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भातली जे प्रवेशपत्र आणि परीक्षेच्या वेळापत्रका संदर्भातली जे अपडेट आलेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.